नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. शिवसंदेश साहित्य संस्कृती फाउंडेशन टेंभुर्णी यांच्या वतीनं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सर्व अतिथी मान्यवर, सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, साहित्यिक व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
शिवसंदेश साहित्य संस्कृती फाउंडेशन हे आम्ही टेंभुर्णी आणि परिसरातल्या सर्व तरुण सहकार्यांनी मिळून या ठिकाणी नव्यानं स्थापन केलेलं आहे आणि त्याच्या निमित्तानं आज आम्ही पहिल्यांदाच शिवसंदेश या नावानं शिवजयंतीच्या निमित्तानं पहिला वहिला एक शिवजयंती विशेषांक आम्ही काढत आहोत आणि त्याचाच आज 13 फेब्रुवारी रोजी शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवरती आम्ही त्याच्या प्रकाशनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी घेतलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानंच आज दिवसभर या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आणि आरोग्य शिबिराचं आम्ही आयोजन केलं होतं. रक्तदान शिबिरामध्ये आम्हाला जवळपास 30पेक्षा जास्त लोकांनी सहभागी होऊन आम्हाला या ठिकाणी मदत केलेली आहे. त्याचबरोबर आरोग्य शिबिरामध्ये डोळे तपासणी असेल, BP तपासणी असेल आणि शुगर तपासणीचा या ठिकाणी उपक्रम आम्ही आज दिवसभरामध्ये आयोजित केला. त्यासाठी आम्हाला नागरिकांकडून प्रचंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. त्याचबरोबर आज आम्ही या प्रकाशनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर माजी सैनिकांचा सत्कार सोहळासुद्धा आम्ही याच कार्यक्रमामध्ये आम्ही आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की टेंभुर्णी परिसर आणि टेंभुर्णी शहरामध्ये जे शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा जोपासण्याचा प्रयत्न करून विविध महापुरुषांच्या जयंत्या विविध सामाजिक उपक्रम घेऊन साजरी करतात, अशा काही मंडळांचा सन्मानसुद्धा आम्ही या ठिकाणी आज आयोजित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा पद्धतीचा आम्ही आज या पहिल्या वहिल्या आमच्या शिवसंदेश साहित्य संस्कृती फाउंडेशनच्या कार्यक्रमाचं अशा पद्धतीचं नियोजन होतं. भविष्यकाळामध्ये आम्ही हेच कार्यक्रम अशाच पद्धतीनं किंबहुना याच्यामध्ये वाढ करण्याचा आम्ही प्रयत्न करू. जे जे समाजाला लाभदायक असेल, जे जे समाजाला उपयोगी असेल ते ते आम्ही आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून देण्याचा सातत्यानं प्रयत्न करू आणि शिवराय शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पेरण्याचा आम्ही काम करण्याचा प्रयत्न करत राहू.
प्रकाशन सोहळा जो होतो शिवसंदेश शिवजयंती विशेषांक, हा त्याचे लेखक कोण आहेत आणि त्याचं आज प्रकाशन सोहळा कोणाच्या हस्ते होतोय?
आम्ही या ठिकाणी आपल्या माढा तालुक्यातील प्रख्यात साहित्यिक श्री राजेंद्रजी दास सर यांच्या हस्ते या ठिकाणी कार्यक्रमाचं प्रकाशन करणार आहोत. त्याचबरोबर आपल्या टेंभुर्णी परिसरामधील ज्येष्ठ साहित्यिक हरिश्चंद्रजी पाटील साहेबांच्या या ठिकाणी हस्ते आपण त्या अंकाचं प्रकाशन करणार आहोत. आणि याच्या लेखकांबद्दल जर बोलाल तर आपण विविध व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून, म्हणजे साहित्यिकांच्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून विविध नवोदित साहित्यिक असतील किंवा प्रचलित साहित्यिक असतील, त्यांना आम्ही आवाहन केलं होतं, तुमचे काय सामाजिक विषयांवरील लेख असतील किंवा चारोळे असतील, कथा असतील, कविता असतील, त्या आम्हाला पाठवण्याचं आम्ही आवाहन केलं होतं. त्यांनी आम्हाला ते पाठवलं आणि त्या सगळ्या लेखकांनी जे काही पाठवलं होतं आम्हाला साहित्य, त्याचा एकत्रित संचय करून आम्ही जे पुस्तक काढलं त्यालाच नाव आम्ही शिवसंदेश असं दिलेलं आहे.
हा उद्घाटन सोहळा आज संपन्न होतोय.
आज प्रकाशनाचा सोहळा संपन्न होतो.
काय तर वाटतं, विचाराची क्रांती कुठं तर कमी होताना दिसते असं जाणवत नाही का? कारण वैचारिकमध्ये सगळे फेसबुक, व्हॉट्सअप यावरती दंग आहेत आणि विचाराची क्रांती कुठं तर कमी होते.
हो, निश्चित. हो, निश्चितच वैचारिक क्रांती कुठंतरी लोप पावत चाललेली आहे. म्हणून तर आज खऱ्या अर्थानं आम्हाला हा अंक काढण्याची गरज भासली आणि आम्ही त्या पद्धतीनं त्या दृष्टिकोनातून पावलं टाकण्यास सुरुवात केलेली आहे.
तरुणाईला काय संदेश असणार आहे?
आमचा तरुणाईला एवढाच संदेश आहे की शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा या मातीतल्या, महाराष्ट्राच्या मातीतल्या प्रत्येक तरुणानं जोपासली पाहिजे, अंगीकारली पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपलं आचरण ठेवलं पाहिजे. अशा पद्धतीचं आम्ही तरुणांना या माध्यमातून आम्ही संदेश देऊ.